तू बोललास ना हिला काहीतरी.
नाही बोललो. अरे बाबा, मी तुझ्या मागे नाही बोललोय.
तू हे नाही म्हटला का की आम्ही याच्यावर परत विश्वास ठेवला आणि त्यांनी तेच केलं?
तुझा मित्र समजून मी तुझ्याकडे बोलायला येतो ना, हीच माझी चुकी आहे. याच्या पुढे तू माझ्याकडे येऊ नको, मी तुझ्याकडे येणार नाही. असे मित्र आयुष्यात कधी ठेवू नये.
बिग बॉसला सुरू होऊन एक महिना उलटला तरी निक्कीची चाल काय थांबत नाही. ते म्हणतात ना, रस्सी जल गई परंतु बल नाही गया, असेच काही निक्कीच्या बाबतीत होताना दिसत आहे. निक्की ही पहिल्या आठवड्यापासूनच घरातील सर्व सदस्यांशी भांडली, वाद केला, राडा केला, त्यामुळे तिला शिक्षाही झाली. परंतु निक्की तिच्या स्वभावामुळे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. बिग बॉसने एक नुकताच प्रोमो जाहीर केला आहे. त्यामध्ये निक्कीने अभिजीत आणि वैभवमध्ये भांडण लावून दिले आहे. यामध्ये अभिजीत निक्कीला म्हणतो, तुझा मित्र समजून मी तुला बोलायला येतो, हीच माझी मोठी चुकी. आतापासून माझ्याकडे तू येत जाऊ नको बोलायला आणि मी पण येणार नाही तुझ्याकडे बोलायला. निक्की पहिल्यापासूनच भांडण करते आणि दुसऱ्यामध्ये लावूनसुद्धा द्यायला लागली. बस का बाई म्हणा, आता भांडणच नाही बघायची आम्हाला. वाटते तू निक्की बिग बॉसची चमचीच आहे. अभिजीत भावा, तू एक नंबर खेळतोस, फक्त तू निक्कीच्या नादी लागू नकोस. आणि दुसरा तर आहेच अरबाज टू, म्हणजे वैभव चव्हाण. त्याला स्वतःचा गेम नाही येतो, सारखा अरबाजच्या पाठीमागं फिरत असतो. अरबाज जे करेल तोच तो करतो, म्हणजे डुप्लिकेट डुप्लिकेट. दया कुछ तो गडबड है वैभव में.